देख तेरे संविधान की हालत क्या हो गई इंसान, देख तेरे संविधान की हालत क्या हो गई इंसान, कितनी बदल गई सरकार, कितनी बदल गई सरकार. देशी यारच चला म्हणजे आपली भावना नाही तर ती सत्ताधाऱ्यांची भावना काय आहे त्यांची मी भावना हे शब्दातून मांडतो. तुम्ही महागाई वाढवता कशामुळं? इकडे मेट्रोला खर्च झाला, इकडे लाडक्या बहिणीच्या योजनेला खर्च झाला, मग तो तुम्ही गोरगरिबांच्या ह्याच्यातून परत दुप्पट तिप्पट पटीने वसूल करणार. अपने घर को भरने वाले भ्रष्टाचार करने वाले, अपने घर को भरने वाले भ्रष्टाचार करने वाले, कहीं पे हिंदू कहीं पे मुस्लिम, नाचे भ्रष्ट लेकर झंडे. देश का बच्चा फुटपाथ पे भीख मांगता रोज, कितनी बदल गई सरकार, कितनी बदल गई सरकार. देख तेरे संविधान की हालत क्या हो गई इंसान, कितनी बदल गई सरकार, कितनी बदल गई सरकार. नमस्कार, माझं नाव बाबा लक्ष्मण क्षीरसागर, मी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातला आहे. मी ज्यावेळेस समाजातील वातावरण बघितलं, सत्ताधाऱ्यांचे जे सर्वसामान्य लोकांशी जी वागणूक आहे, त्यांचे पिळवणूक होती, जे त्यांचे सर्वसामान्य लोकांचा हाल होतं ते पाहता आणि प्रत्येक कामगारांचा प्रश्न असो, विद्यार्थ्यांचा प्रश्न असो, ह्याचे जे त्यांचा अन्याय होतो ती पाहता मला हे शब्द माझ्या लिखाणातून आले. हे शब्द जसं की आता मध्येच गेल्या वर्षी म्हणजे 2024मध्ये MPSCचं आंदोलन झालं, ते मी लेशपाल जवळगे, मी माझे सहकारी बळीराम डोळे असे सगळेजण आम्ही मिळून जे आंदोलन उभा केलं, हे असे 1.5 लाख MPSCच्या विद्यार्थ्यांचा कंबाईनच्या जागा वाढवण्याबद्दल प्रश्न होता. जसं की असे अनेक चळवळीतून जे आम्ही हे करतो, परंतु तरी न्याय मिळत नाही. त्यावेळेस आम्ही मला स्वतः असं वैयक्तिक सुचले शब्द आणि मग त्याच्यानंतर मी असं लिहिलं. जसं की अजून पुढं मी जाऊन मला आपले चंदू चव्हाण सर आहेत, जे देशासाठी आपल्या म्हणजे इंडियन आर्मी हे आपल्या देशाचं मेन जे बॉर्डरवरती आपली सुरक्षा करते देशाची, त्यांच्यावरच अन्याय होतोय. त्यावेळेस मला असं सुचलं, म्हणजे नेते लोक असतात किंवा कोण जे असतात सत्तेवरती, त्यांची एक विनोदी माध्यमातून मी असं लिहिलं की देशी ऐकूया रे चला देशी ऐकूया, देशी ऐकूया रे चला देशी ऐकूया. हे शब्द मला ज्यावेळेस चंदू चव्हाणवर अन्याय झाला, म्हणजे आता त्यांनी आंदोलन करतात परंतु त्यांना म्हणावा असा रिस्पॉन्स भेटत नाही, त्यांचा मार्गी लागत नाही त्यांचा प्रश्न. तर ते ज्यावेळेस पाहिलं आणि त्यावेळेस मला सुचलं असं, मग मी असं लिहिलं की देशी ऐकूया रे चला म्हणजे आपली भावना नाही तर ती सत्ताधाऱ्यांची भावना काय आहे त्यांची मी भावना हे शब्दातून मांडतो विनोदी माध्यमातून. देशी ऐकूया रे चला देशी ऐकूया, देशी ऐकूया रे चला देशी ऐकूया, सरकारी शाळा बंद आज करू, सरकारी शाळा बंद आज करू, लगे आपली शाळा उद्याच काढू, लगे आपली शाळा उद्याच काढू, देशासाठी बलिदान दिलं ज्यानं त्यानं. ही भावना खरी आपल्या चंदू चव्हाणांना लागू होतं हे कडवं. म्हणून मला असं सुचलं की देशासाठी बलिदान दिलं ज्यानं त्यानं, जाऊ दे मरू दे घालू गळ्यात सोनं, देशी ऐकूया रे चला देशी ऐकूया, देशी ऐकूया रे चला देशी ऐकूया. म्हणजे असे शब्द जे समाजामध्ये आपण जे वावरताना आपल्याला आपण समाजाचं काहीतरी देणं असतो आणि ती माझ्या शब्दाच्या माध्यमातून जनजागृती होती. आता तसा विचार करता स्वातंत्र्य काळामध्ये, स्वातंत्र्याच्या वेळेसचं जे राजकारण होतं त्यावेळेस पैसा किंवा हिंदू मुस्लिम हा मुद्दा नव्हता. त्यावेळेस धर्माचं राजकारण केलं जात नसायचं. आता काँग्रेसच्या काळामध्ये विचार केला भ्रष्टाचार हा होत असतो, परंतु ते कुठल्या ह्याच्यावरती त्यांनी कामही एवढं लोकांची पिळवणूक, महागाई वाढलेली आहे सध्याला. जसं विचार करता म्हणजे अर्थव्यवस्था ज्यावेळेस सत्ताधारी असते तर आपण देश चालवतो त्यावेळेस सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. जसं की आपण एखाद्या वस्तूची किंमत वाढवतोय तर त्याचबरोबर त्या किंमत आपण जी वस्तू घेणार आहे किंमत वाढवलेली, सर्वसामान्य लोक आहेत किंवा मी असू तुम्ही असू, जी वस्तू घेणार आहे तर ती वस्तू घेण्यासाठी त्याचबरोबर त्या वस्तूचा रेट वाढलेला आहे त्या प्रमाणातच त्या व्यक्तीचा पगारही वाढवला पाहिजे. सर्वसामान्य कमीत कमी आता दिल्ली सरकारच्या वेळेस केजरीवालच्या ते सत्तेत आहेत, त्यांचा नियम कसा, प्रत्येक साध्यातला साधा जरी काम करणारा व्यक्ती असला तरी त्याचा 19,000 तर पगार असावा. परंतु आपण सध्याची इथं महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बघायला गेलं तर 10,000वरती काम करणारे लोक आहेत. म्हणजे 10,000त काय भागणार तुम्ही? महागाई इकडं वाढवली, कुठलीही गोष्ट घ्यायला गेलं तर आता एखादे सरकारी घरकुल असतं, वस्तूची किंमत तुम्ही ठरवता, ही घरकुल द्यायच्या वेळेस काय करता की ते घरकुलचा 1,40,000 जो येतो तेवढ्यात घर होत नाही, कारण वस्तूंच्या किमती तुम्हीच विचार करा, तुम्हीच वाढवलेली आहे, त्या तुम्हीच सगळं ठरवलेलं आहे. आणि ज्यावेळेस सर्वसामान्य लोकांना योजनेच्या अंतर्गत कुठली योजना लाभ द्यायचा म्हणलं की मात्र तुमच्या किमतीनुसार त्यांनी भागवायचं त्याच्यामध्ये. आता इथून पुढं 5 वर्षानंतर, 10 वर्षानंतर यांची सत्ता अजून पुढे टिकली पाहिजे ह्याच्यावरच त्यांचा विचार चालू आहे. आता आपण सत्तेमध्ये 5 वर्ष, 5 वर्षामध्ये ज्यावेळेस आपण विकास करल तर लोक आपल्याला निवडून देतील, हा उद्देश नाही त्यांचा. आता सध्याला आपण आर्थिकदृष्ट्या प्रत्येक कार्यकर्ता सत्तेतला किंवा प्रत्येक पदाधिकारी असू द्या, तो बळकट, आर्थिक बळकट झाला पाहिजे, हा उद्देश आहे. म्हणजे विकास हा नाही धर्माच्या नावाखाली, धर्मानं पोट भरत नाही. शिक्षण आता ज्या वेळेस हिता विचार केला जातो की पहिल्यांदा रस्ते महामार्ग बनवले तुम्ही, मेट्रो बनवलं बरोबर आहे, परंतु एखादा सर्वसामान्य माणूस हा मेट्रोनं प्रवास करतो असं नाही ना, बसचा प्रवास करतो. तुम्ही महागाई वाढवता कशामुळं? इकडे मेट्रोला खर्च झाला, इकडे लाडक्या बहिणीच्या योजनेला खर्च झाला, मग तो तुम्ही गोरगरिबांच्या ह्याच्यातून परत म्हणजे दुप्पट तिप्पट पटीने वसूल करणार. म्हणजे असं प्रकार, म्हणजे तुम्ही विकास ज्यावेळेस पुढच्या वेळेस ज्यावेळेस 5 वर्षानंतर इलेक्शन निघाल त्यावेळेस तुम्हाला असं म्हणायची वेळ आली नाही पाहिजे. तुम्ही विकासाच्या ह्याच्यावरून, विकास कामावरून मत मागितलं पाहिजे, नाही की धर्मावरून.
काय केलं पाहिजे वाटतं, काय वाटतं म्हणजे काय त्याला पर्याय काय असेल? पर्याय म्हणण्यापेक्षा
आता पर्याय म्हणलं तर 5 वर्ष फक्त सहन करण्याशिवाय पर्याय नाही.
नाही, तसं नाही म्हणत मी, तसं नाही म्हणत मी.
कारण की हां
मला काय म्हणायचं, जे जे कोणी सत्तेमधली ज्यांची कोणाची सत्ता असेल त्यांनी काय केलं पाहिजे बाबा लोकांसाठी किंवा एक
त्यांनी काय केलं पाहिजे सगळ्यात मुद्दा पहिला. आता आपल्या समोर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिल्ली सरकारचं जे त्यांनी हॉस्पिटल टॉप लेवलचं हॉस्पिटल केलेलं आहे, सरकारी हॉस्पिटल जे आहे ते. सरकारी शाळा बघायला गेलं तर IIT शिक्षण सारखं एकदम म्हणजे मुफ्तमध्ये मिळतं, फ्रीमध्ये. आणि त्या तिथल्या दिल्लीतला एक नियम आहे की ज्या वेळेस दिल्लीचा रहिवासी आहे त्याचं किती गरीब असो किंवा श्रीमंत असो त्याच्याकडे दिल्लीचं हे असेल आणि हॉस्पिटलचा खर्च 50 लाख असो किती असो दिल्ली गव्हर्नमेंट करणार. म्हणजे तुम्ही खर्च करा ना लोकांकडून, तुम्ही विकास करा तितकाच लोक तुम्हाला तितकाच प्रतिसाद देतील. पुढच्या वेळेस तुम्हाला मागायची गरजच नाही ना मत. हा व्यक्ती उभा आहे, ह्या व्यक्तीनं काम केलेलं आहे 5 वर्षामध्ये, ह्या बेसवर तुम्ही निवडून येचाल ना, असं केलं पाहिजे. तुम्ही आता विकास कामं काय फक्त रस्ते बांधणे, हायवे बनवणे, पण वरून ही उड्डाणपूल बनवणं खाली रस्त्याला खड्डे म्हणल्यावर ती अवघड परिस्थिती आहे. आणि सरकारी शाळांचा विचार केला तर आता सरकारी शाळा बंदच होत आल्या. त्यात परत मनमोहन सिंगच्या काळामध्ये त्यांनी बनवलेला राईट टू एज्युकेशनचा RTEचा कायदा, तो पण आता फक्त नावापुरता राहिलेला आहे. त्याला नियम अटी घालून काय ना काय करून ते थोड्या दिवसात ते लुप्त होईल पूर्णपणे. स्वतः बाबासाहेबांना पण अनेक अडचणी आल्या, परिस्थितीवर मात केली, त्यावेळेसचा काळ वेगळा होता. परंतु आज विचार करता बाबासाहेबांनी सर्व संविधान महिलांसाठी हक्क, शिक्षणासाठी हक्क दिलेले आहेत, परंतु ते हक्कच बंद. ज्यावेळेस तुम्ही मी परिस्थितीतून भरपूर शिकण्याचा प्रयत्न करीन, पण तुम्ही प्रायव्हेट केली शाळा, पूर्ण प्रायव्हेट, तर ती शिक्षण घेऊ शकणार नाही ना मी. सर्वसामान्य मिडल क्लास जरी असला, मीडियम जरी असला तरी विद्यार्थी कोणी 1.5-1.5 2-2 लाख भरून शिकणं शक्य नाही. 3-3 लाख 4. आता इथंच पुण्यातच विचार करता FTI college film इंडस्ट्रीचं आहे. एखाद्याला मला वाटलं बाबा फिल्मच्या ह्याच्याचं शिक्षण घ्यावं, तर नंबर लागूनही 4 लाख भरावे लागतात. सेंट्रल गव्हर्नमेंटचं कॉलेज ते, विचार करा. म्हणजे शिक्षण घेऊ शकेल का? मग शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, परंतु ती शिकण्यासाठी तितकंच जे सत्तेत आहे त्यांनी ते नियम फॉलो केले पाहिजेत. संविधानाचं पुरेपूर ते जे नियम आहेत तेच वापरले पाहिजेत. त्याची मोडतोड चालू आहे सध्याला. चळवळीत ज्यावेळेस काम करतो आम्ही, त्यावेळेस समाज सुधारकांचा आदर्श घेऊनच आम्ही पुढं काम करतो. जसे की बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अजून अनेक समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले, शाहू फुले, आंबेडकर, ह्या सगळ्या विचारांचा आपण ह्यांचा विचार घेऊन आपण पुढं काम करतो नव्या जोमाने. तर त्यावेळेस माझ्या तरी आपले सर्वांचे कंटिन्यू माझं लिखाणातून असतं की बाबासाहेबांची गाणी असतात, अनेक अण्णाभाऊ साठेंचं, शिवाजी महाराजांची, अनेक समाजसुधारकांची गाणी आहेत माझी स्वतःची.
त्यांच्यावर म्हणता येतील का गाणी?
आता जसं की मी बाबासाहेबांचं लिहिलेलं आहे, तर ते असं होतं विचार करता, असं भीम गरजला म्हणू मागे सरला, भीम गरजला म्हणू मागे सरला, देह झिजविला मान मिळविला, देह झिजविला मान मिळविला, भीम गरजला म्हणू मागे सरला, भीम गरजला म्हणू मागे सरला. अण्णा भाऊंची झेप कशी रशियात थेट, अण्णा भाऊंची झेप कशी रशियात थेट, होता अवघडीचा घाट त्यांनी चढला या नीट, होता अवघडीचा घाट त्यांनी चढला या नीट. लोकशाहीर साहित्य रत्न, हिरा चमकला पहा कुटन, 1.5 दिवसाची शाळा हो शिकणं, थेट मुंबईच्या वाटेला भेटणं, थेट मुंबईच्या वाटेला भेटणं, किती चळवळीत हो असणं. ही चळवळीचं जसं की अनेक आंदोलनं करतो आम्ही, MPSCची अनेक चळवळीमध्ये भाग घेतो, ते असं अनेक किती चळवळीत हो असणं, समाजकार्याच्या ज्योतीनं पेटणं, असं डपाच्या थापेनं पेटणं, माणसा माणसांच्या मनाला पटणं, माणसा माणसांच्या मनाला पटणं. अण्णा भाऊंची झेप कशी रशियात थेट होता, अवघडीचा घाट त्यांनी चढला या नीट. शिवरायांच्या तलवारीला सह्याद्रीची धार, हो शिवरायांच्या तलवारीला सह्याद्रीची धार. शिवरायांची वीज झळकली, शंभूराजांची आगा उसळली. शिवरायांची वीज झळकली, शंभूराजांची आगा उसळली. दिल्लीच्याही तख्ताला ते, दिल्लीच्याही तख्ताला ते जुमानले नाही, जुमानले नाही. शूरवीर वीर शूरवीर वीर शूरवीर राजे, शूरवीर वीर शूरवीर वीर शूरवीर राजे, राजे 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 राजे. म्हणजे असे अनेक आपल्या लिखाणातून ज्या वेळेस आपण एखादं 10 पानं वाचतो आणि तीच आपण एक कडव्यामध्ये उतरतो, त्या पुस्तकाचा अर्थ त्या 4 ओळींमध्ये असतो. अनेक मग आपल्या आईचं दुःख काय असतं ते आपल्या त्याचबरोबर काळानुसार बदलत गेलेला वेळ जो असतो, जसं की आता चळवळीचा काळ विचार करता चळवळ संपली नंतर त्याच्यानंतर राजकारणाचा भाग आला. आता चालू घडीला 2024-25 बघायला गेलं तर त्याच्यानंतर राजकारणाचा भाग संपला की घराघरातलं आपल्या आई वडिलांचं वृद्धाश्रमांचं प्रमाण जास्त वाढतं. ह्याही छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करता आपला भारत देश विकासाच्या मार्गावरती म्हणून चालणार नाही, कारण की त्याच्यासाठी अधोगतीला जाण्यासाठी कारणीभूत हे छोट्या छोट्याच गोष्टी असतात. अशोक बुरबुरेची कविता आहे ती, पण प्रशांत मोरे सरांनी ती अप्रतिम पद्धतीने मांडलेली आहे. तर त्यातलं थोडंसं कडवा असं सादर करतो. माया माया पुढे थिटे समदे देऊळ राऊळ, माया माया पुढे थिटे समदे देऊळ राऊळ, तिच्या पायाच्या चिऱ्यात माया अजिंठा वेरूळ, तिच्या पायाच्या चिऱ्यात माया अजिंठा वेरूळ. कशी माय माई काशी काम करते जिनात, कशी माय माई काशी काम करते जिनात, घामनी ढळाचा गाळे दोही पारच्या उन्हात. लेक भिवावानी होजो हात जोडिले भिवाले, लाजले काची राखते तिची उसवली चोळी, नाही पायात वाहना गोटे चुनू चुनू लासे, असे कित्येक लागले तिच्या जिनगीले कोसे, तिच्या जिनगीले कोसे. म्हणजे अशा कवितांच्या माध्यमातून मलाही सुचलं हीच कविता ऐकवली ज्यावेळेस प्रशांत मोरे सरांची, त्यावेळेस मला अशी कविता सुचली की दऱ्यात खोऱ्यात माये रडते जोरात, दऱ्यात खोऱ्यात माये रडते जोरात, काट कुट पाया बोचती कष्ट करते उन्हाच्या भरात, माय कष्ट करते शेतात तेव्हा चूल पेटते घरात, गाणं गाते ते सुरात म्हणे दुःखाच्या भरात, माय दऱ्यात खोऱ्यात रडते जोरात. अशी कविता ज्यावेळेस या अशोक बुरबुरे सरांची प्रशांत मोरे सरांच्या माध्यमातून मी ऐकली त्यांच्या आवाजातून, त्यावेळेस मला ही शब्द सुचले. म्हणजे असं प्रत्येक ज्यावेळेस मी गावोगावी जातो, मुळशी तालुका असो किंवा आपला मंगळवेढा तालुका असो किंवा महाराष्ट्रभर जिथं मला बोलवलं जातं कार्यक्रमासाठी, त्यावेळेस ते एवढं भरभरून प्रेम देतात. जसं प्रशांत मोरे सर प्रत्येक वेळेस त्यांच्या वक्तव्यात म्हणते, त्यांच्या शब्दातून येतं की भरपूर आया भेटल्या ह्या कवितांच्या माध्यमातून त्यांना. तशाच पद्धतीनं मलाही भरपूर आया भेटत गेल्या, त्यांचं प्रेम भेटत गेलं. अनेक अधूनमधून मला फोन करतात, बाळा ये, तर बोलतात, बसतात, त्यांचे जत्रा उत्सव काय असलं की गावामध्ये कार्यक्रम ठेवून अक्षरशः ते डोळ्यातून अश्रू येतात त्यांच्या.